नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आषाढ महिना सुरू झाला की वेध लागतात वेगवेगळ्या तळणीच्या पदार्थांचे आणि त्या तळणीच्या पदार्थांमध्ये कापण्या हा अगदी अतिशय प्रसिद्ध पदार्थ आहे आणि आवडीने खाल्ला जातो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. खमंग अशा इथं आपल्या कापण्या तयार आहेत. मी एक तोडून दाखवते तुम्हाला. पहा, फार छान चवीच्या ह्या कापण्या होतात. गव्हाचं पीठ आणि गूळ याच्यापासून या कापण्या बनवल्या जातात. अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि सोप्यात सोप्या पद्धतीने आपण आज इथं कापण्या बनवतोय. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं चार कप मी गव्हाचं पीठ घेतलं. हा कप दाखवते तुम्हाला मी. दोनशे पन्नास ग्रॅमचा हा कप आहे आणि हे चार कप घेतलेले आहेत मी. म्हणजे जवळजवळ आपलं एक किलो गव्हाचं पीठ झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाव किलो बेसन पीठ घ्यायचं आहे, सॉरी पाव कप बेसन पीठ घ्यायचं आहे. हे पहा, पाव कप बेसन पीठ आणि पाव कप बारीक रवा घ्यायचा आहे. एकदम बारीक रवा आहे. अगदी वजनी प्रमाणात म्हणाल तर हे बेसन पीठ पन्नास ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम रवा अशा प्रकारे आपण इथं घेतलेला आहे. एक किलो गव्हाचं पीठ, त्याच्यासाठी पन्नास ग्रॅम बेसन पीठ आणि पन्नास ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. फार छान चवीच्या ह्या कापण्या होतात, अगदी अप्रतिम चवीच्या. आणि आषाढ महिन्यामध्ये या अगदी जरूर प्रत्येक घरामध्ये, सातारा भागाकडे प्रत्येक घरामध्ये तळल्या जातात. आता इथं मी दोन कप गूळ घेतलेला आहे. गूळ असा बारीक चिरून घेतला आहे मी. दोन कप गूळ म्हणजे हा अर्धा किलो आपण गूळ घेतलेला आहे. एक किलो गव्हाच्या पिठासाठी आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. अगदी अर्धा कप, ज्या कपाने मी गूळ मोजून घेतला त्याच कपाने मी पाणी घेतलेलं आहे. दोन कप गूळ आणि अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. इथं पाणी मी कमी का घेतलं, कारण आपल्याला हा पूर्ण गूळ पिठामध्ये मिक्स करायचा आहे. जर पाण्याचं प्रमाण पाण्याचं प्रमाण जर जास्ती झालं तर काय होतं, काही वेळेला आपलं पीठ मग पातळ होतं आणि मग गुळाचं पाणी आपण साईडला ठेवतो आणि गूळ मग तसाच बाजूला राहतो आणि कापण्या कमी गोड होतात. तर कापण्या व्यवस्थित गोड होण्यासाठी आपल्याला गुळामध्ये कमी पाणी घ्यायचं. आणि इथं हे पहा, गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे आणि मंद गॅसवरती हे जे पाणी आहे हे मी गूळ वितळेपर्यंत, हे पहा, गूळ वितळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही आपल्याला. अगदी एक पाच मिनिटामध्ये पाणी कोमट झालं की आपण गॅस बंद करूया. याच्यामध्ये मी भाजलेली बडीशेप आणि सुंठ पावडर दोन चमचे पावडर टाकलेली आहे मी. हे पहा, आता ही तुम्ही पिठामध्येही घेऊ शकता, पण मी पाण्यामध्ये घेतलेले आहे. आणि पाण्यामध्ये हे छान असं सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. हा आणि हा गूळ जो आहे हा गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत हे पाणी एका साईडला ठेवायचं. पूर्णपणे पाणी थंड होईपर्यंत आपण, पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण तेलाचं कडकडीत मोहन केलं आहे मी आणि हे मोहन आपण पिठामध्ये घ्यायचं. तेलाचं मोहन घेतल्याने आपल्या ज्या कापण्या आहेत त्या छान खुसखुशीत खमंग होतात. तर हे पहा, एक पळी तेल घेतलं मी आणि एक पळी तेलामध्ये आपण हे छान असं पीठ मिक्स करून घेतलं आणि तेल कडकडीत असं गरम करून घ्या.
आणि गरम गरम तेलाचं मोहन आपल्याला पिठामध्ये घ्यायचं आहे या. आणि पूर्णपणे ह्या पिठाला हे जे तेल आहे हे पूर्ण एकसारखं चोळून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला, एकसारखं असं हे जे तेल आहे हे पूर्ण हे पहा, थोडंसं मी चमच्याच्या साह्याने आधी परतून घेतलं, कारण गरम असतं, हाताला चटके बसायचा संभव असतो. थोडंसं प चमच्याच्या किंवा उलटण्याच्या साह्याने पीठ एकसारखं करा आणि नंतर मग ह्या हाताने असं मिक्स करून घ्या. संपूर्ण सगळं जे तेल आहे हे तेल पूर्ण आपलं पिठाला लागायला पाहिजे. दाखवते मी तुम्हाला, पिठाचा मुटका व्यवस्थित वळायला आला की आपण समजायचं आपलं हे पीठ मोहन बरोबर बसलेलं आहे पिठाला. जास्ती तेल घालू नका, अगदी एक पळी, छोटी पळी जी आपली वरणाची असते तेवढी एक पळी तुम्ही तेल घाला, किंवा एकदम छोटी वाटी असते आपली छोटी वाटी, अगदी वजनी प्रमाणात म्हणाल तर पन्नास एम एल ते श अगदी पन्नास एम एल जरी तुम्ही घेतलं, शंभर एम एल किंवा पन्नास एम एल तेल अगदी, तर तुम्हाला इथं छान असं हे मोहन तयार होईल. आणि अगदी मोजून नसेल घ्यायचं तर एकदम छोटी वाटी किंवा छोटी पळी तेलाची घ्या. तुम्ही कडल्यामध्ये पाहिलं असेल मी तेल किती घेतलं. आता काय करूया, हे पाणी थंड झालेलं आहे गुळाचं, गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर घातलेली आहे. तर बडीशेपचा चोथा आणि सुंठ पावडरचा चोथा पाठीमागे राहतो पाण्यामध्ये आणि गुळामध्येही काही वेळेला कचरा असतो. तर हे पूर्ण अशा प्रकारे आपल्याला आता हे पाणी थोडं थोडं घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे गुळाच्या जे मिश्रण आहे आपलं त्याच्यामध्ये पाणी जास्ती घेऊ नका. जेवढा दोन कप आपण गूळ घेतला तर दोन वाट्या जर तुम्ही गूळ घेतला तर अर्धी वाटीच पाणी घ्या, जास्ती घेऊ नका, कारण आपल्याला हा पूर्णपणे गूळ जो आहे हा गूळ पूर्ण या कापण्यामध्ये आपल्याला ह्या पिठामध्ये घ्यायचा आहे. तर हे पहा, तो थोडं थोडं पाणी घेत मी आता हे सगळं पीठ मळून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी. हे पहा, थोडं थोडं करत मी गाळणीच्या साह्याने थोडं थोडं घेत पाणी हे पीठ एकसारखं हाताने मी चोळून घेत आहे. पण हा जो संपूर्ण गूळ मी अर्धा किलो घेतलेला आहे हा पूर्णपणे या पिठामध्ये मला घ्यायचा आहे. याच्यासाठी आपण पाणी जास्ती घेतलेलं नाही आहे. जर जास्ती पाणी घातलं तर मी सांगितलं तुम्हाला, जर गुळामध्ये आपण पाणी जास्ती घातलं तर काही वेळेला पीठ मळून होतं आणि पाणी बाजूला शिल्लक राहतं, मग तसं राहायला नको म्हणून पूर्णपणे हा गूळ आपल्याला जर पिठामध्ये पाहिजे असेल तर गुळात पाणी कमी घाला, थोडंसं गूळ वितळेपर्यंत थंड होऊ द्या पाणी आणि मग हे पीठ मळून घ्या. आता आपण इथं काय करायचं, संपूर्ण गुळाचं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हे हा संपूर्ण गूळ आपल्याला या पिठामध्ये मळून घ्यायचा आहे आणि जिथं आपल्याला पाणी कमी पडेल तिथं आपण आता थंड पाणी, रूम टेम्परेचरचं पाणी वापरणार आहोत. साधं पाणी घ्यायचं आपल्याला आणि साध्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ दाखवते मी तुम्हाला. हे पहा, सगळं पाणी मी गुळाचं जे पाणी आहे ते सगळं मी वापरलेलं आहे आणि हा चोथा आपला वेलची सॉरी बडीशेप आणि सुंठेचा जो चोथा आहे तो आपण काढून घेतलेला आहे. आणि हे पहा दाखवते मी संपूर्ण सगळं गुळाचं पाणी आणि हे पीठ आता मिक्स करून घेते. हे पहा, आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कापण्या केलात तर गोडीलाही व्यवस्थित होतात आणि खरपूस खमंग खुसखुशीत कापणी होते. अजिबात हा प पदार्थ तुमचा बिघडणार नाहीये. तर मी आता रूम टेम्परेचरचं पाणी, साधं पाणी घेतलेलं आहे आणि साध्या पाण्यामध्ये आता हे पीठ मी मळून घेते आहे. हे पहा, थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे पीठ मळायचे आणि लक्षात ठेवा, आपण ह्या पिठामध्ये गूळ घालतो त्याच्यामुळे हे पीठ मळताना पातळ मळू नका. जर तुम्ही पीठच पातळ मळलं तर जेव्हा तुम्ही एक दहा ते पंधरा मिनिटासाठी पीठ आपण मुरायला ठेवायचं आहे तर त्यावेळेस काय होतं, गुळाला पाणी सुटतं आणि प्लस आपलं पीठ पातळ असतं आणि असं करून हे पीठ आणखीन पातळ होतं आणि मग तो पदार्थ व्यवस्थित होत नाही. म्हणून काय करायचं, होईल तेवढं घट्ट पीठ आपल्याला मळायचं आहे. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं. एकदम पिठाचा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे, अजिबात पातळ किंवा मीडियमही ठेवायचा नाही. जेवढा होईल तेवढा घट्ट घ्या. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं आणखीन पाणी घेते मी आणि एकसारखं आता हे सगळं करून ठेवूया. कशा प्रकारे पीठ मळायचं ते मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. हे पहा, तेल घेतलेलं नाहीये मी, फक्त तेलाचं मोहन जे घेतलंय आपण तेवढंच, बाकी वरून हाताला वगैरे तेल मी लावलेलं नाहीये. पाण्यामध्येच हे पीठ आपण पूर्णपणे मळलेलं आहे आणि साधं पाणी घेतलं आपण रूम टेम्परेचरचं. आणि अशा प्रकारे हे पीठ आपलं मळून झालंय. एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे हे पीठ. छान असं मुरून द्यायचं व्यवस्थित आणि वीस मिनिटांनंतर आपण कापण्या करायला घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे जर तुम्ही कापण्या केलात तर शंभर टक्के मी सांगते तुमची कापणी अजिबात बिघडणार नाही, व्यवस्थित अगदी छान कापणी खुसखुशीत होईल. आता ह्या पिठाचे मी गोळे करून घेते. हे पहा, जेवढे होतील तेवढे गोळे. आता हे गोळे किंवा उंडे कशासाठी करायचे तर तुमचा वेळ बराच वाचतो. आपण पीठ तोडणार, मग ते पोळी लाटणार, मग तर त्याच्याऐवजी आधी जर उंडे करून ठेवले तर पटापट आपल्या ह्या कापण्या लाटून होतात. पोळपाटाला थोडंसं खालच्या बाजूला तेल लावायचं आपल्याला आणि हा उंडा लाटून घ्यायचा आहे. जर खूपच चिकटत असेल तर थोडीशी गव्हाची पिठी तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे ही चपाती आपली किंवा पोळी लाटून झाली आणि त्याच्यावरती खसखस पेरायची आपल्याला. खसखस पेरून झाली की लाटण्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा व्यवस्थित अशी ही खसखस दाबून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये सुटत नाही. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ही पोळी करून घ्यायची. जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही. जास्ती पातळ केली तर ही कापणी कडक होते आणि जास्ती जाड केली तर कापणी चिवट होते. मग काय करायचं आपल्याला, मीडियम साईजमध्ये ह्या कापण्या करून घ्यायच्या. ही पोळी जी आहे ही पोळी पोळी मीडियम लाटायची आहे आपल्याला आणि अशा डायमंड शेपमध्ये कापण्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि अशा डायमंड शेपमध्ये काढून घ्यायच्या.
आणि एका प्लेटमध्ये काढून काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या. थोडंसं तेल लावा, हे पहा, आणि तेल लावून मग ही पोळी लाटून घ्या. हे पहा, अगदी खूपच तुम्हाला असं वाटत असेल की खूपच पीठ कडक झालेलं आहे तर आयत्या वेळेला थोडंसं पाणी घेऊन हे पीठ तुम्ही मळू शकता. खसखस पेरायची, पुन्हा एकदा लाटण्याच्या साहाय्याने खसखस आपल्याला दाबून घ्यायची आहे. खसखशीमुळे छान अशा दिसायलाही कापण्या छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात. हे पहा, मस्तपैकी डायमंड शेपमध्ये या कापण्या आपल्याला कट करून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या आहेत. अशाच सगळ्या मी कापण्या आता करून घेते. आणि तेल आपण जेव्हा कापण्या करायला घेतो तेव्हा तेल गरम करत ठेवायचं, म्हणजे तिथेही आपला वेळ बराच वाचतो. हे पहा, किती छान आपल्या कापण्या झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण एका ताटामध्ये मी कापण्या काढून घेतल्या आणि आता या सगळ्या आपण तळून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे आपलं, एकदमही म्हणजे जे तेल आहे ते एकदम पण कडक गरम करून घेऊ नका, कारण काय होईल, सुरुवातीला तुम्ही कापण्या टाकल्या तर त्या करपून म्हणजे करपण्याचा संभव असतो. म्हणून काय करा, तेल साधारण गरम करा, जास्ती नाही, मिडियम ठेवायचं तेल आपल्याला. एकदम कडकडीत गरम जर झालं असेल तर दोन मिनिटासाठी गॅस बंद करा. एक दोन मिनिट तेल सा मिडियम होऊ द्या आणि मग तुम्ही कापण्या तळायला घ्या. एकदम गरम तेलामध्ये कापण्या टाकल्या तर सुरुवातीचा जो जी बॅच आहे ती करपण्याचा संभव असतो. म्हणून काय करायचं, कापण्या आपल्या जेव्हा तुम्ही कट करत असता कापण्या त्याच्या आधी एक पाच मिनिट तेल गरम करायला ठेवा. थोडासा एखादी कापणी तेलामध्ये टाकून पहा, असं वाटलं की छान असं ख आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे, अशा वेळेला कापण्या तेलामध्ये टाका आणि मीडियम तेलावरती ही कापण्या आपल्याला तळून घ्यायची आहे. तर हे पहा, छान अशा कापण्या आपण तळून घेतोय. तेल गॅस मीडियम ठेवला आहे आणि मीडियम गॅसवरती आपण ही कापणी तळून घ्यायची. हे पहा, कसे छान लेअर सुटलेले आहेत कापणीला आपल्या आणि छान अशा ह्या कापण्या तळून झालेल्या आहेत आपल्या. हे पहा, जास्तीही नाही, कारण काय होतं, कापण्या तळून झाल्यानंतर त्याची पाठीमागे प्रोसेस चालू राहते आणि पुन्हा एकदा कापण्या म्हणजे काळपट होण्याचा संभव असतो. आधी त्याच्यामध्ये गूळ असतो, त्याच्यामुळे ही कापणी पटकन काळी पडते. म्हणून काय करायचं, मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या कापण्या अगदी पाच ते सहा मिनिटासाठी तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन ब्राऊन कलरवरती आल्या, साधारण कलर त्यांना यायला लागला की मग आपण ही कापणी काढून घ्यायची. दाखवते मी तुम्हाला. फार असा सातारा भागाकडे हा पदार्थ फार प्रसिद्ध आहे. अगदी आषाढ महिना सुरू झाला की आकाड तळण्याची अगदी लगबग चालू असते आणि त्याच्यामध्ये कापण्या, सजुऱ्या, लाटीवडी हे पदार्थ अगदी हमखास प्रत्येक घरी केले जातात. त्याच्यामुळे या ज्या गुळाच्या कापण्या आहेत पौष्टिक तर आहेतच आणि खायलाही उत्तम. आषाढ महिन्यामध्ये बारीक बारीक पाऊस वगैरे पडत असतो, हवामान थंड असतं, तर अशा थंड हवामानामध्ये आणि रिमझिम पडणाऱ्या पावसामध्ये आपल्याला कापण्यांचा स्वाद घ्यायचा आहे. आणि इथं दाखवते मी, अशा दाखवल्याप्रमाणे कापण्या तुम्ही तळून बाहेर काढा, जास्ती काळपट करू नका. हे पहा, आणि अशाच आपण सगळ्या कापण्या तळून घेऊया.
तुम्ही पाहू शकत असाल फार सुंदर कापणी आपली झालेली आहे आणि चवीला तर एवढी छान झाली. अगदी एक किलो पिठासाठी अर्धा किलो गूळ आपला भरपूर झालेला आहे. का गोडीला सुद्धा कापणी खूप छान झालेली आहे आणि खुसखुशीत कापण्या आपण जे बेसन पीठ घातलं, रवा घातला त्याच्यामुळे कापणी अगदी खुसखुशीत खमंग झाली आहे आपली. वातड किंवा चिवट चिकट झाली नाही. जाड कापण्या लाटल्या तुम्ही तर मग त्या चिकट किंवा वातड होतात, बारीक लाटल्या तर कडक होतात आणि मीडियम लाटल्या तर छान खुसखुशीत ह्या कापण्या होतात. तर हे पहा अशा अशा पद्धतीने सगळ्या कापण्या आपण करून घेतलेल्या आहेत. आणि हे पहा एक किलो गव्हाच्या पिठामध्ये आपल्या कमीत कमी दोन ते अडीच किलो कापण्या, दोन किलो तर अगदी सहज झालेल्या आहेत. मी वजन केलं नाही पण दोन किलो कापणी वजनी जर म्हणाल तर ही कापणी दोन किलोची झालेली आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा दाखवते मी तुम्हाला, छान अशा कापण्या आपल्या झालेल्या आहेत. किती कापणी फुगलेली पण आहे आणि चवीलाही छान झाल्यात. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. ला चॅनल शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मंडळी.